श्री गणेशाय नमः. हरिः ओम. श्री दत्तयति श्रीपाद श्री नृसिंह सरस्वती समाधी सुखितल्लीन कर्दली वनिराहती वारुळे देही वाढोनी रूप अज्ञान जाहले. श्रीशैल्य पर्वती स्वामी पुढे प्रकट जाहले. श्रीशैल्यवास सोडून पाहिला सर्व भारत. पुढे मंगळवेढ्यात दिगंबर विराजत. छेलिग्राम प्रकट झाले अक्कलकोटी स्थिरावले. वटवृक्षातळी त्यांचे निवासस्थान शोभले. स्वामी समर्थ नावाने ज्ञात सर्वास जाहले. चमत्कार दाखवोनी त्यांनी भक्तास तारिले. चोळप्पाला ज्ञात झाले स्वामींचे बळ अद्भुत. राहिले सदनी त्याच्या महायोगी कृपायुत. आजानबाहु योगींद्र नासिका सरळ शोभत. देदीप्यमान बळवंत कायाही भाव उन्मन. रुद्राक्षमाळा रुळते स्वामींच्या कंठी पावन. भालावरती शोभे टिळा कस्तुरी मोहन. स्वामी पायी जिथे जाती तिथे ऐश्वर्य संपदा. स्वामींच्या नामस्मरणे नष्ट होतात आपदा. अर्पिती सर्व उपचार विधिवत करती पूजन. सत्यश्रद्धा भावचित्ती पूजाती होय पावन. पत्रपुष्प फळे तोय सद्भावाने समर्पिता. स्वामी संतुष्ट होतात प्रेमपूर्ण जसा पिता. विभूती लावुनी अंगी मुखाने नाम घेऊनी. स्वामी समर्थ ध्यानात मग्नते धन्य जीवनी. नमनी मन अर्पावे मननी मन त्यागुन. स्वामोपदी लीन भावे चित्ताचा लय साधुन. काया वाचा मने सर्व स्वामींना जो समर्पितो तो नित्य तुम होवोनी स्वामी सेवेत रंगतो. आनंदकंद श्री स्वामी भुकेले भावभक्तीचे. अर्चनी स्तवनी ध्यानी भक्तचित्त स्मरायचे. श्रद्धा भक्ती मने ठेवा श्री स्वामी पद आठवा. समर्थांचा करा धावा सौख्य ठेवा मिळावया. श्री विठोबा पंढरीत काशी क्षेत्रात शंकर. कोल्हापुरी महालक्ष्मी रामकृष्ण महीवर. स्वामी समर्थ तैसेची प्रज्ञापुरी विराजती. भक्तांच्या रक्षणासाठी कुठेही रूप दाविती. गरीबाच्या झोपडीत श्रीमंत सदनी तसे. स्वामी समर्थ संतुष्ट भेदभाव मुळी नसे. धर्मजाती भेद त्याजोनी भक्त स्वामी सी पूजती. भेदभावा नसे थारा विश्वबंधुत्व मानिनी.
पुराण पुरुषा ईशा अनंता करुणाघणा, सर्वसाक्षी लोकपाला समर्था तुझ प्रार्थना. करता करविता तूची प्राणीमात्रात चेतना, नेति नेति श्रुती सांगे करुनी तव वर्णना. आशा मनीषा आकांक्षा कल्पना आणि वासना, भ्रांती तशा भुली नाना न बाधोत कृपाघना. अज्ञान हरुनी माझे ज्ञानोदय मनी करा, चित्ताला शांती देवोनी भवदुःख झणी हरा. स्वामी भक्ती अंतरंगही रुजता शांत होऊन, धर्म अर्थ काम मोक्ष लाभुनी धन्य जीवन. लय पावो असद्वृत्ती सद्वृत्ती जय पावुदे, सर्व लोका मनःशक्ती सुख आनंद लाभुदे. चैत्रशुद्ध द्वितीयेला स्वामी प्रकट जाहले, चैत्रवद्य तृतीयेला ब्रह्मी भूतत्व पावले. अनन्य भावे जगती करीती नित्यपूजन, त्या नित्ययोगयुक्तांचे स्वामी करीती पालन. भिवू नको पाठीशी मी रक्षणा सज्ज सर्वदा, प्रतिज्ञा सत्यस्वामींची भक्तांना अभयप्रदा. श्री स्वामी भक्तिचित्तात भवभीती न बाधक, सत्यभाव बळे होवो मुक्तीला पात्र साधक. डाकिनी शाकिनी भूते आधिव्याधी समस्तही, नासती तुटती चिंता स्वामींच्या नित्यचिंतने. संतती सुखसंपत्ती उन्मनी स्थिती लाभते, स्वामी समर्थ भक्तीत जेव्हा चित्त स्थिरावते. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपल्या जीवनामधील दुःख, अडचणी, बाधा, विघ्न दूर करण्यासाठी दिवसभरातून एकदा तरी हे श्री स्वामी स्तोत्र अवश्य श्रवण करा. तसेच आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी लाभावी, स्वामींची आपल्यावर अखंड कृपादृष्टी व्हावी म्हणून हे स्तोत्र आपण दिवसातून एकदा तरी अवश्य